शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्याविषयी अपशब्द वापरल्याच्या निषेधार्थ ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून आरोग्यमंत्री तसेच धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजी सावंत यांच्या प्रतिमेस जोडे मारून प्रतिकात्मक दहन करण्यात आले. कळंब येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात ठाकरे सेनेच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने राज्याचे आरोग्यमंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ तीव्र संतापाची लाट उसळली आहे.
अरे तानाजी सावंतचं करायचं काय? अरे तानाजी सावंतचं करायचं काय? जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय भवानी! खासदार ओमदादा राजे निंबाळकरांचा, खासदार ओमदादा राजे निंबाळकरांचा जय! भवानी! अरे हा तानाजी सावंत करायचं काय? अरे ह्या पालकमंत्र्याचं करायचं काय? अरे आवाज कुणाचा? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, युवा हृदय सम्राट आदित्यजी ठाकरे साहेबांचा, आमदार कैलासदादा पाटलांचा.
राजकारण हे सुसंस्कृतपणाचं राजकारण आहे. गेल्या 30-40 वर्षापासून असं वक्तव्य कुठल्या पालकमंत्र्यांनी केल्याचं आठवत नाही. तानाजी सावंत हे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. ते सांगतात की मेरिटमध्ये मी PhD झालो, सगळे शिक्षण माझं मेरिटमध्ये झालं. पण हे बोलत असताना त्यांनी पातळी सोडलेली आहे. सुसंस्कृतपणे राजकारण करायचं सोडून ते बापापर्यंत जातात, सगळ्यांच्या बापापर्यंत जातात. हे अतिशय घृणास्पद आहे आणि निंदनीय आहे. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याचा निषेध करीत आहे.
उस्मानाबाद जिल्हा हे अतिशय सुसंस्कृतपणे राजकारण करतोय. भाई उद्धवराव पाटील असतील, नरसिंहराव जाधव असतील, आणखीन याच्यापेक्षा मोठे मोठे लीडर या उस्मानाबाद जिल्ह्यात होऊन गेले, पण अतिशय चांगल्या पद्धतीने सुसंस्कृतपणे देशामध्ये राजकारण या उस्मानाबाद जिल्ह्याने केलेलं आहे. हे व्यापारी म्हणून आणि राज्यकर्ते झाले ते आम्हाला शिव्या देतात. राजकारणामध्ये एकूण एकाची मदत होतच असते, एकूण मदत केलीच असते पक्षात असताना, परंतु एवढ्या टोकाचं, एवढ्या खालच्या गलिच्छ शब्दामध्ये हे बोलतात तानाजी सावंत, हे सुसंस्कृतपणे वागत नाहीत. म्हणून उस्मानाबाद जिल्ह्यातल्या सगळ्या पक्षाच्या लोकांनी याचा निषेध केला पाहिजे. वैयक्तिक राजे निंबाळकर म्हणून नाही, वैयक्तिक इथला ज्ञानेश्वर पाटील म्हणून नाही, परंतु सुसंस्कृतपणा सगळ्यांनी पाळला पाहिजे. आणि म्हणून सगळ्या सर्व पक्षांनी या गोष्टीचा जाहीर निषेध करावं असं मी सर्वांना आवाहन करतो. आणि येणारा राजकारण हे सुसंस्कृतपणे विरोधावरील टीका केल्या पाहिजेत, एकूण टीका झाल्या पाहिजेत, विकासाच्या कामावर टीका झाल्या पाहिजेत, विकासाच्या कामाचं कौतुक झालं, परंतु या पद्धतीने ज्यांनी ज्या पद्धतीने ते वक्तव्य केले ते निषेधार्ह आहे. म्हणून आम्ही सर्व जिल्ह्यामधल्या शिवसैनिकाच्या वतीने आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो.
कालचा झालेला प्रकार खऱ्या अर्थानं निंदनीय आहे, कारण जर असंच कोणी केलं सगळ्यांनी निषेध करणं आवश्यक आहे. पण एवढं मात्र निश्चितपणा सांगत, जर अशी हे वक्तव्य होत असतील या शिवसैनिकांच्या मनगटात रग आणि काळजातील धग त्यांना दाखवून देईल. या जिल्ह्यानं असे आयरे गैरे नतू खैरे भरपूर बघितलेत, किती आले किती गेले, शिवसेना तिथंच राहिली. एवढं मात्र नक्की सांगन की वापरलेला जनावर आणि वापसाला जमीन ह्या जिल्ह्याला चांगली कळते. येणारा काळ तुम्हाला दाखवून देईन. म्हणून पुण्या एका शायरानं सांगितलंय की दर्या अब तेरी खैर नहीं, बूंदों ने बगावत कर ली है, नादान समझ बुद्धि को लहरों ने बगावत कर ली है, हम परवान है मौसमा, मरने का किसको खौफ यहाँ, अरे गद्दार तुझे डरना होगा, इस बात का सबूत है. आणि बोलण्यासारखं बरंच आहे.
आज या कळंब शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि युवा सेनेच्या वतीनं या ठिकाणी धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य तानाजी सावंत यांचा निषेधासाठी सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी आंदोलन केलंय. परवा मान्य उद्धवजी ठाकरे साहेब यांचा दौरा धाराशिव जिल्ह्यामध्ये झाला आणि या दौऱ्याच्या निमित्तानं मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांवर आणि या जिल्ह्याचे खासदार मान्य ओमदादा राजे निंबाळकर यांच्यावर पालकमंत्र्यांनी खालच्या पातळीची टीका केली आणि ही राजकारणाच्या दृष्टिकोनातून अत्यंत चुकीची गोष्ट आहे. म्हणून शिवसेनेच्या वतीनं राजकारणाची पातळी ज्या पालकमंत्र्यांनी ढासळली त्यांचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी जमलो आणि त्यांचा पुतळा जाळून आम्ही या ठिकाणी निषेध केलेला आहे.